Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिवा येथील अखेर पालिका प्रशासनाकडून दातीवली स्मशानभूमीजवळील कचरा उचलण्याचे कार्य सुरू. शिवसेना ठाकरे पक्षाच्या कल्याण ग्रामीण विधानसभा संघटिका योगिता मोरे नाईक यांच्या प्रयत्नांना यश. काही दिवसापूर्वी दातीवली स्मशानभूमीजवळील कचऱ्यांचे डम्पिंग ग्राउंडचे रूपांतर झाले होते. विधानसभा संघटिका योगिता मोरे नाईक यांनी प्रशासनाच्या अधिकारी यांची भेट व निवेदन दिले होते. त्या कचरा संदर्भात सतत आवाज उठवले व अखेर पालिका प्रशासनाने आज तो कचरा डंपर व जेसीबीच्या साहाय्याने कचरा उचलण्याचे कार्य सुरू केले. तेथील शालेय विद्यार्थी व आजूबाजूच्या नागरिकांना त्या दूषित कचऱ्यांमुळे होणाऱ्या त्रासाबद्दल तेथील शालेय विद्यार्थी व रहिवाशांना दिलासा मिळाल्याबद्दल विधानसभा संघटिका योगिता मोरे नाईक यांनी सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद यांचेही आभार व्यक्त केले. त्यावेळी विभाग प्रमुख हेमंत नाईक, उपविभाग प्रमुख संदीप राऊत, अशोक ओमडकर, उपशाखा प्रमुख अमित अमरे, शिवसैनिक शंकर राणे, सूर्या सिंह उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईबर करा. संपादक संदीप जाधव, बहुजनांचा बुलंद आवाज, महाराष्ट्र नामा.